मराठी टेलिव्हिजनच्या इतिहासात काही मालिका अशा ठरतात ज्या केवळ मनोरंजनापुरताच राहत नाहीत, तर प्रेक्षकांच्या जीवनाशी, त्यांच्या भावनांशी, त्यांच्या स्वप्नांशी आणि संघर्षांशी थेट जोडल्या जातात. आणि त्यातून निर्माण होणारा भावनिक बंध हा त्या मालिकेला सुपरहिट बनवतो. आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे कॉन्स्टेबल मंजुळा. ही सन मराठीवर 18 मार्च 2024पासून सुरू झालेली मालिका, जी अल्पावधीतच महाराष्ट्राच्या प्रत्येक घराघरात पोचली आहे. या मालिकेची निर्मिती एक्स क्रिएशन्स या प्रोडक्शन हाऊसने केली असून निर्माता संदीप जाधव आहेत, ज्यांनी मालिकेला ग्रामीण टच देतानाच आधुनिक टच दिला आहे. आणि यामुळेच प्रेक्षकांना ही मालिका जवळची वाटते, कारण यात एकीकडे गावातलं साधेपण आहे, तर दुसरीकडे मोबाईल, सोशल मीडिया आणि आधुनिक पोलीस तपास यांचा देखील संदर्भ आहे. मालिकेचा मूळ गाभा आहे मंजुळा नावाची साधी, लाजरी, शांत स्वभावाची पण मोठ्या स्वप्नाने भरलेली मुलगी, जी कुटुंबाच्या जबाबदाऱ्या सांभाळत पोलीस दलात काम करण्याचं स्वप्न पाहते, तिच्या वडिलांसारखा कॉन्स्टेबल बनते आणि नंतर हळूहळू इन्स्पेक्टर होण्यासाठी प्रवास करते. मालिकेची टॅगलाईन, दोन वेगळ्या विचारांचे लोक एकमेकांच्या ताकदीने पुढे जातात, ही इतकी भावली की प्रेक्षकांना ती स्वतःच्या आयुष्याशी जोडून पाहायला लागली. कारण वास्तव जीवनातही वेगळ्या पार्श्वभूमीचे लोक एकत्र आले की त्यांना एकमेकांचा आधार, समजूत आणि साथ लागते. मंजूची भूमिका साकारतीये ऋतुजा कुलकर्णी, जी अभिनेत्री, कंटेंट क्रिएटर, फॅशन ब्लॉगर आणि डान्सर आहे. आणि तिचा नैसर्गिक अभिनय, निरागसता आणि साधेपणा मंजुळाला प्रेक्षकांच्या हृदयात पोचवतो. कारण ऋतुजाने एका गावठी पण आत्मविश्वासाने उभ्या राहणाऱ्या मुलीचं रूप इतकं परफेक्ट केलं की अनेक तरुणींना त्यात स्वतःचे प्रतिबिंब दिसू लागलं.
दुसरीकडे मालिकेतील सर्वात चर्चेतला प्रश्न होता म्हणजेच नवरा कोण असणार, आणि त्याचं उत्तर मिळालं जेव्हा मालिकेत सत्याची एंट्री झाली. सत्याची भूमिका साकारणारा मिलिंद शिंदे, जो मराठी इंडस्ट्रीसाठी नवा चेहरा आहे, पण त्याने या मालिकेत कमावलेली लोकप्रियता थेट सुपरस्टार्सच्या रांगेत नेऊन ठेवते. कारण त्याचा अभिनय, त्याचा अनुभव पण मजेदार स्वभाव, त्याचा hot look, jeans, T shirt, Hulk, struggle या सगळ्यामुळे तो तरुण मुलींमध्ये आयकॉन बनला आहे. तरुण मुलं त्याच्याकडून स्टाईल कॉपी करतात आणि प्रेक्षक म्हणतात, सत्यासारखा नवरा हवाच. प्रत्येक दिवस सत्याचा डिरेक्टर हा मंजूपेक्षा पूर्णपणे वेगळा आहे. तो शहरातला, स्क्रिप्टेड, रिस्क टेकर, नेहमी त्रासात टाकणारा, कधीकधी थोडा हट्टी पण मनाने प्रामाणिक आणि प्रेमळ. तर मंजू शांत, गंभीर, लाजरी, जबाबदार. ह्या दोन टोकाच्या लोकांची केमिस्ट्री ही मालिकेची सर्वात मोठी ताकद ठरली आहे. प्रेक्षकांना यात हसूही मिळतं, रोमांसही मिळतो, ॲक्शन सीनही मिळतात आणि डोळ्यात पाणी आणणारे इमोशनल क्षणही मिळतात. म्हणजे एकदम परफेक्ट मसाला. मालिकेत अनेक मजेदार सीन आहेत, जसे की सत्यासाठी सरप्राईज प्लॅन करतो पण तो प्लॅन उलटतो आणि जबरदस्त कॉमेडी घडते, किंवा मंजू पहिल्यांदाच फॅन्सी रेस्टॉरंटमध्ये जाते तेव्हा तिला फॉर्मल ड्रेस घालणं अवघड जातं आणि तिथे प्रेक्षक हसून लोटपोट होतात.
याशिवाय मालिकेत गंभीर सीनही आहेत, जिथे manju आपल्या कुटुंबासाठी त्याग करते किंवा पोलीस म्हणून कठीण निर्णय घेते आणि तिथे प्रेक्षक तिच्याशी भावनिकरित्या जोडले जातात. सत्याची आणि मनूची ही जुळवाजुळव फक्त रोमॅन्टिक नाही, तर प्रेरणादायी आहे, कारण मालिकेत स्पष्ट संदेश आहे की लग्न म्हणजे आयुष्याचा शेवट नाही, तर एक नवी सुरुवात आहे आणि जोडीदार जर सपोर्टिव्ह असेल तर मुली करिअर आणि कुटुंब दोन्ही सांभाळू शकतात. मिलिंद शिंदेने ही भूमिका इतक्या ताकदीनं उभी केली की प्रेक्षकांनी त्याला पहिल्या काही आठवड्यातच स्टारडमवर पोचवलं. सोशल मीडियावर त्याचे फॅन पेजेस तयार झाले, त्याचे आणि ऋतुजाच्या ऑनस्क्रीन केमिस्ट्रीचे व्हिडिओज लाखो व्ह्यूज मिळवू लागले आणि एक म्हणजे सत्या हा इंस्टाग्राम, ट्विटर आणि फेसबुकवर ट्रेंड होऊ लागला.
सपोर्टिंग कास्टबद्दल बोलायचं झालं तर मोनिका राही म्हणजेच आईच्या भूमिकेत घराचं भावनिक केंद्र दाखवते. विद्या सावळे म्हणजेच मैत्रीण म्हणून हलके फुलके कॉमिक सीन देते. कल्याणी चौधरी सत्याची बहीण म्हणून त्याला नेहमी खटकते. बीना सिद्धार्थ सत्याची आई म्हणून लग्न आणि कुटुंबाच्या चर्चेत सखोल विचार करते. तसेच इतर नातेवाईक, मित्रमैत्रिणी, खलनायक हे सर्व पात्र कथा रंगवतात. मालिकेत खलनायकही आहेत. एका एपिसोडमध्ये सत्याचा जुना शत्रू परत येतो आणि मंजुळेंच्या करिअरला धोका निर्माण करतो, तर दुसऱ्या एपिसोडमध्ये manju एका भ्रष्ट अधिकाऱ्याविरुद्ध उभी राहते आणि यामुळे मालिकेत तणाव, थरार आणि ॲक्शन सीनही मिळतात, ज्यामुळे प्रेक्षक फक्त रोमांससाठी नाही तर ड्रामासाठीही चिकटून राहतात. बिहाइंड the सीनमध्ये ऋतुजा सांगते की कॉन्स्टेबल युनिफॉर्म घालून रनिंग सीन करणं सुरुवातीला अवघड वाटलं, पण खूप मजा आली. तर मिलिंद म्हणतो की सत्याचा अंजली स्वभाव माझ्याशी जुडतो, त्यामुळे रिहर्सलमध्येही धमाल होते. भविष्यात मालिकेत आणखी मोठे ट्विस्ट येणार आहेत, म्हणून इन्स्पेक्टर प्रमोशनसाठी झडेल, सत्या तिच्यासोबत नवीन कॉन्स्टेबल म्हणून सामील होईल, मोठ्या कटकारस्थानाची उघड होईल, अंडरकव्हर ऑपरेशन दाखवले जातील आणि कदाचित सत्याचा एखादा गडद भूतकाळ समोर येईल, ज्यामुळे नात्यात संघर्ष वाढेल, पण शेवटी त्यांचं प्रेम अधिक घट्ट होईल. प्रोड्युसर्सने सूचक इशारा दिला आहे की इन्स्पेक्टर चो हजबंड नावाची स्पिन ऑफ मालिका देखील येऊ शकते. मालिकेचं शूटिंग पुण्याजवळच्या ग्रामीण भागात होतं, त्यामुळे त्याला खरीखुरी गावठी रंगत मिळते, पण त्याचवेळी आधुनिक घटकही आहेत, त्यामुळे ग्रामीण आणि शहरी दोन्ही प्रेक्षक या मालिकेशी जोडले जातात. लोकप्रियतेचे मुख्य कारण म्हणजे ही मालिका प्रेरणादायी मेसेज देते की स्वप्न पूर्ण करणं महत्त्वाचं आहे. लग्न हा शेवट नाही, तर एक नवीन टप्पा आहे आणि जोडीदार जर सपोर्टिव्ह असेल तर आयुष्य आणखी सुंदर होतं आणि हेच प्रेक्षकांच्या मनाला भिडतं. त्यामुळे कॉन्स्टेबल मणीची ही मालिका केवळ एक टेलिव्हिजन नाही, तर एक कल्चरल फायनल बनली आहे, जिच्यावर मीम, ठाम, सिरीज, व्हॉइड व्हिडिओ, रील्स सतत व्हायरल होत आहेत आणि प्रत्येक नवीन एपिसोडसोबत तिची लोकप्रियता वाढतच आहे.
इतकंच काय, तर फॅन्स म्हणताहेत की ऋतुजा आणि मिलिंदची ऑनस्क्रीन जोडी बॉलिवूडच्या सुपरहिट जोड्यांची स्पर्धा करेल आणि कॉन्स्टेबल मंजूची ही मालिका मराठी टेलिव्हिजनच्या इतिहासात सुवर्णाक्षराने नोंदवली जाईल. कॉन्स्टेबल मंजूची मालिकेचं यशाचे दुसरे मोठे कारण म्हणजे प्रेक्षकांचा या मालिकेशी तयार झालेला भावनिक बंध. कारण आजच्या काळात मुलींच्या आयुष्यातील सर्वात मोठा संघर्ष म्हणजे करिअर आणि कुटुंब यामधील समतोल साधणं आणि मालिकेत मंजू ही त्या संघर्षाचं प्रतीक ठरते. ती एकीकडे पोलीस दलातील कर्तव्य पार पाडते, गुन्हेगारांची निघून जाते, समाजात आदर्श उभा करते आणि दुसरीकडे ती घराची जबाबदारी, कुटुंबाच्या अपेक्षा आणि पत्नी म्हणून तिची नाती जपते. त्यामुळे प्रेक्षकांना तिच्यात स्वतःचं प्रतिबिंब दिसतं. अनेक तरुणी म्हणतात की मंजूसारखी मुलगी आम्हीच आहोत, तर आईवडील म्हणतात मंजूसारखी मुलगी हवीच आणि नवऱ्याच्या कटकट जोक चालतो किंवा सत्यासारखा नवरा असावा. त्यामुळे ही मालिका केवळ मनोरंजन नाही, तर कौटुंबिक चर्चेचा विषय बनली आहे. सोशल मीडियावर स्टार constable manju, manju, Satya, एक सत्या परंपरेवर हे नाटक सतत ट्रेंडिंग आहेत. इंस्टाग्रामवर फॅन्स रील्स, एडिटर्स मीम्स बनवतात, यूट्यूबवर सोडून करोडोही मिळवतात आणि ट्विटरवर फॅन्स पुढच्या ट्विस्टबद्दल अंदाज बांधत असतात. काही फॅन्स तर म्हणतात की लग्नानंतर मंजू आणि सत्या यांचं आयुष्य स्पिन ऑफ मालिकेत दाखवलं पाहिजे, तर काही जणांना मंजू इन्स्पेक्टर झाल्यानंतरच्या आव्हानांची वाट पाहायला उत्सुकता आहे. या मालिकेने मराठी टेलिव्हिजनला एक नवा ट्रेंड दिला आहे, फक्त घरगुती ड्रामावर मर्यादित न राहता रोमॅन्स, कॉमेडी, ॲक्शन आणि सोशल मेसेजचा मिक्स देण्याचा. आणि त्यामुळेच कॉन्स्टेबलची ही मालिका आजच्या काळातील तरुण, मध्यमवयीन आणि ज्येष्ठ प्रेक्षक सर्वांना आवडणारी ठरली आहे. भविष्यात प्रोड्युसरने मोठ्या सरप्राईज ट्विस्टची हिंट दिली आहे, ज्यामुळे प्रेक्षकांची उत्सुकता आणखी वाढली आहे. आणि असं म्हणतात की ही मालिका केवळ एका हिट शोवर पुरती मर्यादित न राहता मराठी टेलिव्हिजनच्या इतिहासात एक नवा अध्याय लिहून ठेवेल.
constable manju मालिकेच्या बिहाइंडची कथा देखील प्रेक्षकांसाठी आकर्षणाचा विषय ठरले आहेत, कारण मालिकेच्या सेटवर ऋतुजा कुलकर्णी आणि मिलिंद शिंदे यांची केमिस्ट्री फक्त कॅमेरासमोर नाही, तर कॅमेराच्या मागेही तितकीच जिवंत आहे. शूटिंग दरम्यान ऋतुजा अनेकदा तिच्या पोलीस गणवेशात रील्स शूट करते आणि त्या त्वरित व्हायरल होतात, तर मिलिंद सेटवर सगळ्यांना हसवण्यासाठी गुंतलेला असतो. कधी डायरेक्टरच्या सीन्सच्या नकला करतो, कधी ऋतुजांबरोबर चिडतो, तर कधी स्टंट सीनमध्ये एखादी मजेदार चूक करतो. सेटवरच्या लोकांनी सांगितलं की एकदा ॲक्शन सीनमध्ये मिलिंदला धावून गाडी पकडायची होती, पण तो धावताना पाय घसरून खाली पडला आणि सगळे खूप हसले. तरी नंतर त्याने तो सीन इतक्या परफेक्ट रीतीने केला की सर्वांनी टाळ्या वाजवल्या. ऋतुजा मात्र खूप डेडिकेटेड आहे. ती प्रत्येक डायलॉग नीट प्रॅक्टिस करून मगच कॅमेरासमोर उभी राहते. तिचं म्हणणं आहे की मंजूच्या भूमिकेतून खऱ्या अर्थाने पोलिसांचं आयुष्य जगायचं आहे.
म्हणूनच ती पोलिसांच्या कामाविषयी रिसर्च करते, खऱ्या महिला पोलीस कॉन्स्टेबलना भेटते आणि त्यांच्याशी संवाद साधते. सेटवर कलाकारांमध्ये कौटुंबिक वातावरण आहे. कुणी चहा घेताय, कुणी डायलॉग रिहर्सल करताय, कुणी डान्स शूट करताय. त्यामुळे सेट नेहमीच रंगतदार असतो. याशिवाय प्रेक्षकांना या बिहाइंडची क्लिप चॅनलच्या आणि इंस्टाग्रामवर बघायला मिळतात, ज्या लाखो लोकांनी पाहिली आहेत. आणि हे सगळं बघून फॅन्स म्हणतात की ही फक्त मालिका नाही, तर एक फॅमिली आहे, जिच्याशी आम्ही रोज जोडलेलो आहोत. कॉन्स्टेबलजी मालिकेबाबत प्रेक्षकांमध्ये सर्वात जास्त चर्चिला जाणारा मुद्दा म्हणजे पुढे या कथेत काय घडणार, विशेषतः मंजू आणि सत्याच्या लग्नानंतरची गोष्ट. सध्या मालिका त्यांच्या लव्ह स्टोरीवर आणि कौटुंबिक गमतीजमतीवर केंद्रित असली तरी पुढे अनेक ट्विस्ट येणार असल्याचं प्रेक्षकांना वाटतंय. जसं की मंजू इन्स्पेक्टर पदासाठी स्पर्धा देणार, तिच्या करिअरमध्ये मोठं चॅलेंज येणार आणि सत्याला आपल्या मजेशीर वागणुकीतून गंभीरपणे बदलून तिच्या मागे उभं राहावं लागणार आहे. सोशल मीडियावर फॅन्सची अटकळ आहे की लग्नानंतर एक मोठा खलनायक मालिकेत येईल, जो मंजूच्या करिअरवर आणि तिच्या वैवाहिक आयुष्यावर संकट आणेल. काही फॅन्स म्हणतात की हा खलनायक सत्याचा जुना शत्रू असू शकतो, तर काहींच्या मते मंजूच्या पोलीस स्टेशनमधील करप्ट ऑफिसर तिच्यासाठी मोठं संकट बनेल. प्रेक्षकांना विशेष उत्सुकता आहे की सत्या लग्नानंतर किती बदलणार. तो खरोखरच जबाबदारीने मंजूसोबत राहील का, का तिचा बंडखोर स्वभाव नव्या अडचणी निर्माण करेल? तसेच फॅन्स अंदाज बांधतात की लग्नानंतर मंजू इन्स्पेक्टर म्हणून प्रमोशन मिळेल आणि सत्या तिचा अनफेअर पार्टनर म्हणून पोलीस केसमध्ये मदत करेल. त्यामुळे त्यांची जोडी रिअल कपल रिअल टाईम म्हणून प्रेक्षकांसमोर येईल. काही अफवा आहेत की प्रोड्युसर जी मालिकेचा spin off Inspector Manju and Husband करत आहेत. त्यामुळे फॅन्समध्ये उत्सुकता आणखी वाढली आहे. या सर्व घटकांमुळे प्रेक्षक प्रत्येक नवीन एपिसोडची आतुरतेने वाट बघतात आणि कॉमेंट्समध्ये सतत लिहितात, लवकरात लवकर लग्न दाखवा, मग खरी धमाल.